हॅलो, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या संडे ब्रेकफास्ट अँड लंच सिरीजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे संडेला नो नॉनव्हेज, त्यामुळे ह्या संडेला आपण करणार आहोत dum aloo आणि पुरी रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दम आलूसाठी मी हे असे बेबी पोटॅटो घेतलेले आहेत, छोटे बटाटे जे येतात त्याला व्यवस्थित सोलून आपण असं फोकच्या साहाय्याने त्याला पोक करायचं आहे, छोटे छोटे होल्स पाडायचे आहेत. का तर आपल्याला ते फ्राय करायचे आहेत, त्यामुळे ते आतपर्यंत शिजले पाहिजे आणि मसाला जो आहे ना तो आतपर्यंत पोचला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही फोकच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही त्याला टोचे मारू शकता. आता आपण कढईत तेल घेतलेलं आहे आणि हे जे पोटॅटो आहेत, बटाटे आहेत छोटे, हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. फक्त थोडं सांभाळून, कारण पाण्यातनं डायरेक्ट आपण तेलात टाकतो त्याच्यामुळे खूप चटचट उड उडायला लागतंय ते, पण तरीसुद्धा आपण काळजीपूर्वक ते तळून घेऊया. जोपर्यंत पोटॅटो फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. कांदा मी चॉपरमध्ये चिरते कारण बारीक चिरायचा आहे, कारण पेस्ट एवढी टेस्टी लागत नाही, बारीक चिरलेल्या कांद्याची चव वेगळी लागते. आणि मध्ये मध्ये बटाट्यांना हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते तळाशी करपू शकतात. तर चॉपरमध्ये मी कांदा अगदी बारीक चिरलेला आहे आणि माझे बटाटेसुद्धा छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि थोडेसे ना सॉफ्ट व्हायला पाहिजेत ते, म्हणजे ते ग्रेव्हीमध्ये अजून शिजतात. कांदा एकदम बारीक चॉपरमध्ये चिरून घ्यायचा आहे. हे बघा, माझा कांदा चिरून झालेला आहे आणि आता मी बटाटेसुद्धा काढून एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीला आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग जे आपलं बेसिक फोडणी असते तीच द्यायची आहे. हे dum aloo रेसिपी मी माझ्या स्टाईलने बनवते आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. आणि गाणी चालू होती बॅकग्राऊंडला, त्यामुळे थोडासा जरा हलका डान्सचा टच. मस्त कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण ब्राऊन नाही करायचं आहे, कारण जास्त ब्राऊन केला तर करपट लागेल. त्यानंतर मी टोमॅटोसुद्धा मी चॉपरमध्येच चिरून घेतलेले आहेत, कारण ह्या रेसिपीला ना तुम्ही जितकं बारीक चिरून सगळं व्यवस्थित स्मॅश कराल ना तेवढी रेसिपी छान लागते. मिक्सरमध्ये तेवढी मजा नाही येत, पण जर तुम्हाला हे असं आवडत नसेल तर तुम्ही अशी तयारी करून मग उरलेले कांदा टोमॅटो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता.
माझा टोमॅटोही बारीक झालेला आहे. आता कांदा पण माझा परतून झालेला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये सर्वप्रथम मी जे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची अशी मी पेस्ट केली होती ती मी पेस्ट टाकलेली आहे आणि कच्चा वास जाईपर्यंत ती चांगली तेलात परतून घ्यायची आणि त्यानंतर टोमॅटो टाकलेले आहेत. आता हे टोमॅटोसुद्धा अगदी बारीक होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत माझे टोमॅटो व्यवस्थित परतत आहेत तोपर्यंत मी थोडीशी ग्रेव्हीची तयारी करते. याआधी कांद्या टोमॅटोमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट व्हायला मदत होते. त्याबरोबर हळद टाकलेली आहे आणि व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता हे मी दही घेतलेलं आहे एक वाटी, त्यामध्ये धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट आणि माझा थोडासा घरचा मसाला मी घातलेला आहे. आणि हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर पाणी घालू शकता. मी थोडंसं पाणी घातलं होतं कारण हे दही खूप घट्ट होतं. आणि आपण जी ग्रेव्ही तयार केलेली आहे, दह्याची पेस्ट जी तयार केलेली आहे ती आपण कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एक जीव होईपर्यंत आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ तुम्ही ह्याच्यावर झाकणही ठेवू शकता. तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे. त्याच्यावरती मी कसुरी मेथी घातलेली आहे. थोडा वेळ एक पाच मिनटं मी त्याला वाफ येऊ दिलेली आहे. हे बघा, आता त्याचं तेलही सु सुटलेलं आहे ग्रेव्हीमध्ये आणि आता मी हे पोटॅटो त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि फ्राय केलेले आहेत. तुम्ही हवं तर ह्याच्यातही पाणी घालू शकता किंवा ताटावरही पाणी ठेवू शकता. मी थोडंसं ताटावर पाणी ठेवलं होतं. आता आपले बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण पुरीची तयारी करू. इथे मी गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे बारीक रवा मिसळलेला आहे. मीठ घालून तेल घालून चांगलं घट्ट मळायचं आहे, जास्त पातळ नाही मळायचं आहे कारण आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. जास्त पातळ लाटलं तर मग पुऱ्या फुगणार नाहीत आपल्या. आता हे पीठ आपण एक पाच एक मिनटं रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. आता आपण पुरी करायला घेतली आहे. माझ्याकडे पुरीचा साचा नाही आहे, तुमच्याकडे पुरीचा साचा असेल तर तुम्ही साच्यावरती पुरी करू शकता. मी अशी मोठी पोळी लाटून त्याच्यावरती छोट्या डिशने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि पीठ घट्ट मळल्यामुळे काय ना, पुऱ्या एकतर काढायला पण सोप्या जातात आणि दुसरं म्हणजे तेलात टाकल्यावर पुरी फुगते सुद्धा. तेल आपलं तापलं आहे आणि पुरी एकदम छान अशी टमटमीत फुगलेली आहे.
माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पुऱ्या अगदी छान फुगीर झालेल्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला माझी भाजीसुद्धा शिजलेली आहे. हे बघा, वरतून थोडीशी कोथिंबीर पेर पेरायची आहे आणि छान माझी dum aloo भाजी तयार. हे बघा, थोडीशी मला थोडी घट्ट ग्रेव्ही आवडते म्हणून मी घट्ट ग्रेव्ही ठेवली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यावरती पाणी घालू शकता. आणि बटाटे पण तुम्ही पाहू शकता की एकदम आता सॉफ्ट झालेले आहेत. थोडं जास्त वेळ लागतो याला शिजायला.
चला जेवायला.
आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा ही dum aloo आणि पुरी रेसिपी नक्की ट्राय करूया. धन्यवाद.